नमस्कार मंडळी, Pride Kokan Properties तुमचं स्वागत आहे. कोकणात तयार असं घर तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. घराचं बांधकाम पूर्ण होऊन रंगकाम चालू असलेली ही वास्तू आता लवकरच पूर्ण होण्याच्या स्थितीत आहे. सध्या भिंतींना वॉलपुट्टी करण्याचं काम चालू आहे. घराच्या आतील वातावरण हवेशीर आणि प्रकाशमय असं आहे. बांधकामाचा दर्जा हा उत्तम राखलेला आहे. साईट व्हिजिट केल्यावर तुम्ही ते अनुभवालच. जी प्लस वन स्ट्रक्चर असलेलं सुंदर असं हे घर आहे. ग्राउंड फ्लोअरवर बाहेर व्हरांडा, त्यानंतर लिव्हिंग रूम, लिव्हिंग रूममध्ये देवघर, लिव्हिंग रूमला लागूनच किचन, कॉमन टॉयलेट बाथरूम आणि बेडरूम अशी ग्राउंड फ्लोअरची रचना करण्यात आलेली आहे. तसंच वरील फ्लोअरवर जाण्यासाठी आतूनच जिन्याची व्यवस्था केलेली आहे. तेथे मास्टर बेडरूम आणि बाहेर टेरेस देखील बनवण्यात आलेला आहे. प्रत्येक प्लॉटपर्यंत रस्ता, वीज आणि पाण्याची सोय येथे करण्यात आलेली आहे. ट्रेनचा प्रवास करून येथे पोहोचायचं असेल तर जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे सिंधुदुर्ग नगरी, की जे अकरा किलोमीटरवर म्हणजेच वाहनाने फक्त पंधरा ते वीस मिनिटांवर आहे. तर कुडाळ रेल्वे स्टेशन एकोणीस किलोमीटरवर आहे. वैद्यकीय सेवा, शाळा, कॉलेजेस, फिश मार्केट हे सर्व मालवणमधील कट्टा बाजारपेठ येथे दोन किलोमीटरवर म्हणजेच फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. चिपी येथील विमानतळ चोवीस किलोमीटरवर आहे. मालवण, देवबाग, तारकर्ली ही बीचेस आणि पर्यटन स्थळं वीस किलोमीटरवर म्हणजेच पंचवीस ते तीस मिनिटांच्या अंतरावर आहेत. गोव्यापासून ही Property फक्त सव्वा तासाच्या अंतरावर आहे. तर मंडळी, क्लिअर टायटल एन ए अशी एकूण दोन पॉईंट साठ गुंठे म्हणजेच दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव स्क्वेअर फीट जागा, त्यात two B H K lock and key bungalow, जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, प्लॉटला मेटल गेट, फळझाडे आणि फुलझाडांची लागवड, वीज, पाणी, रस्ता या सोयीसुविधा उपलब्ध असलेली अशी Property विक्रीसाठी उपलब्ध आहे. मंडळी, कोकणात अशा प्रकारच्या नव्या आणि तयार Property ला खूप जास्त मागणी आहे. त्यामुळे अशा प्रॉपर्टीज ग्राहक वर्गाकडून लगेच खरेदी केल्या जातात. त्यामुळे लवकरात लवकर साईट व्हिजिट करून या Property ची तुम्ही खरेदी करू शकता. आता किमतीबद्दल बोलू, परंतु त्याआधी एक विनंती, ती अशी की आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि नवनवीन Property चे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर मिळवा. तर या Property ची विक्रीतून अपेक्षित असलेली किंमत आहे रुपये अडतीस लाख पन्नास हजार, थोडीफार निगोशिएबल. या Property ची साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा तुम्हाला आणखीही काही प्रॉपर्टीज पाहायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर शक्य तेवढ्या आधी संपर्क साधा, जेणेकरून तुमच्याकरता साईट व्हिजिटसाठी पुरेसा वेळ देणं आम्हाला शक्य होईल. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका नवीन Property अपडेटसहित. धन्यवाद.